विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. श्वेता, orange सिटी म्हणून फेमस असलेल्या नागपूरमध्ये आता दुसऱ्या World Orange Festival सुरू झालेला आहे आणि त्यात प्रसिद्ध शेफ विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. श्वेता, orange सिटी म्हणून फेमस असलेल्या नागपूरमध्ये आता दुसऱ्या World Orange Festival सुरू झालेला आहे आणि त्यात प्रसिद्ध शेफ
नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस हे दोघे या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आतापर्यंत आपण संत्र्याचा ज्यूस पिला, संत्रा बर्फी खाल्ली, संत्रा सुद्धा खाल्ला, मात्र संत्र्याचा हलवा सुद्धा होऊ शकतो हे या ठिकाणी आपण बघतो आहे. नागपूरमध्ये हा 700 किलोचा हलवा बनवण्यात आलेला आहे आणि या संत्र्याचा हलवा या ठिकाणी हा हलवा बनवण्याचं जे सगळं काम आहे, जे सगळं श्रेय आहे ते प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी केलेलं आहे, ज्यांनी रेसिपीमध्ये अनेक रेकॉर्ड्स केलेले आहेत. भाऊ, काय सांगाल संत्र्याचा हलवा?
संत्र्याचा हलवा World Orange Festival नागपूरला सुरू आहे आणि त्यानिमित्ताने संत्र्याचा हा हलवा तयार केला की जेणेकरून संत्र्याचा नुसताच ज्यूस किंवा खाण्यासाठी उपयोग न होता असे वेगवेगळे जर पदार्थ केले तर लोकांना आवडेल, संत्र्याला मागणी होईल जास्त, संत्र्याचा भाव वाढेल आणि शेतकऱ्याचं भलं होईल, एवढा उद्देश या मागचा आहे.
700 किलोचा हलवा या ठिकाणी बनलेला आहे. विशाल अशी कढई सुद्धा त्यासाठी वापरलेली आहे आपण. काय नेमकी कशा प्रकारची रेसिपी होती?
रेसिपी म्हणजे बघा, याच्यामध्ये रवा वापरलेला आहे, त्याच्यानंतर orange मार्मालेड वापर.
फक्त संत्र खाऊन किंवा त्याच्यापासून बर्फी बनवून नाही तर हलवा सुद्धा खाता येऊ शकतो, हलवा सुद्धा बनवला जाऊ शकतो, हे या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
तर शेफ विष्णू मनोहर यांनी आणखी एक प्रयोग केला आहे, तो म्हणजे orange वर्ल्ड फेस्टिवल, म्हणजे हे दुसरं World Orange Festival आणि याच्यामध्ये नागपुरात orange सिटीमध्येच त्यांनी हा संत्र्याचा हलवा बनवला आणि याचा आस्वाद घेताना हे दोन नेते दिसतायत, देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी.